नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Maha Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवर. अखेर बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर काल कोकण विभागाची म्हणजेच खास करून मुंबईची जी म्हाडाची सोडत आहे ती जाहीर झालेली आहे आणि या लॉटरीमध्ये जे विजेते झालेले आहेत त्यांना सर्वप्रथम त्या सगळ्यांचं अभिनंदन. तर तुम्ही या लॉटरीत विजेते झाला असाल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत या लॉटरीत विजेते झालेल्यांची संपूर्ण यादी आहे ती कशी बघायची आहे, ती कुठून डाउनलोड करायची आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. त्यासाठी सर्वप्रथम आपण mhada dot G O V dot in या वेबसाईटवरती जायचं आहे. या अशा प्रकारे इथे या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला या साईडला दिसेल, इथे एक कॉलम दिसतो, यामध्ये कोकण विभागाची जी सोडत जाहीर झालेली आहे त्याची यादी अशा प्रकारे इथे लिहिलेलं आहे. याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला या पाच प्रकारच्या विविध संवर्गातल्या म्हणजे वीस टक्के सर्वसमावेशक असेल, पंधरा टक्के असेल, फिफ्टी पर्सेंट असेल, त्याचबरोबर प्लॉटिंगचाही जो कोकण विभागाचा समावेश यात करण्यात आला होता त्या प्लॉटिंगच्या विजेताचाही म्हणजे प्लॉट विजेतेचाही इथे लिस्ट देण्यात आलेली आहे. तर इथे बघू शकता, हे सर्वप्रथम आपण बघूया twenty percent inclusive housing scheme म्हणजे वीस टक्के सर्वसमावेशकसाठी बी के सी गॅलेक्सी रिअल्टर्स आहे. यासाठी एकूण ई डब्ल्यू एससाठी ज्या एकशे बारा सदनिका उपलब्ध करण्यात आल्या होत्या आणि त्याला एकूण एकोणीस हजार सहाशे एकोणचाळीस इतके अर्ज आले होते. त्यापैकी एकशे बाराच्या एकशे बारा लोकांची यादी इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि वेटिंग लिस्टमध्ये एकूण वीस अर्जदार असणार आहेत. या अशा प्रकारे ही संपूर्ण यादी आहे, हे तुम्ही इथे बघू शकता आणि तुमच्या मोबाईलमध्ये किंवा कम्प्युटरमध्ये डाउनलोड देखील करू शकता. त्याबरोबर आपण दुसरी यादी आहे ती असणार आहे फिफ्टीन पर्सेंट सर्वसमावेशकची, जी लोढा डेव्हलपर्सची होती. तिथे एकूण पंधराशे एकवीस इतक्या सदनिका उपलब्ध होत्या. त्यासाठी अर्ज आले होते चौदाशे पंच्याऐंशी, म्हणजे इथे सदनिकेपेक्षा कमी अर्ज आल्यामुळे संपूर्ण जेवढे काही अर्ज आले होते ते सर्वांना इथे सोडत लागलेले आहे. एकूण चौदाशे पंच्याऐंशी लोकांना विनर काउंट करण्यात आलेला आहे. त्यानंतर जी कोकणची प्लॉटिंगसाठी कोकण म्हाडा सर्वे नंबर एकशे अठ्ठेचाळीस एकशे एकोणपन्नासची उरोसची जी तालुका कुडाळ आणि जिल्हा सिंधुदुर्गमधली जी स्कीम होती इथे एकूण प्लॉट होते सेवन्टी सिक्स, त्यासाठी दोनशे सात इतके अर्ज आले होते. त्यापैकी त्र्याहत्तर विनर घोषित करण्यात आलेले आहेत आणि वेटिंग लिस्टमध्ये पाच अर्जदार आहेत. त्यानंतरची जी कोकणची fifteen percent affordable housing scheme होती यासाठी एकूण सदनिका होत्या एक्केचाळीस, एकूण ॲप्लिकेशन आले होते तेराशे एकोणतीस आणि विनर जे आहेत ते एक्केचाळीसचे एक्केचाळीस विनर इथे त्याची यादी दिलेली आहे. या अशा प्रकारे खाली संपूर्ण यादी आहे, तुम्ही ती बघू शकता. तर ह्या पाचही स्कीमची यादी या प्रकारे तुम्हाला बघता येते. नक्कीच ही माहिती तुम्हाला आवडली तर शेअर करायची आहे, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्यायचं आहे. धन्यवाद. जय हिंद.